मना मनात राम, चराचरात राम, आता अयोध्येतही विसावणार राम. न भूतो न भविष्यती. क्षणाचे साक्षीदार व्हा letsup सोबत. सोहळा अयोध्येचा.
अयोध्येमध्ये निर्माण करण्यात आलेलं भव्य राम मंदिर सध्या सर्वत्र चर्चेत आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, हे राम मंदिर बनवण्यासाठी देशातील सर्व राज्यांनी काही ना काही योगदान दिलं आहे. महाराष्ट्राचे लाकूड ते गुजरातचं आर्किटेक्ट कसं निर्माण झालं श्रीरामाचं मंदिर, चला तर पाहूया या व्हिडिओमधून. राम मंदिर निर्माण करण्यासाठी वेगवेगळ्या राज्यातील कारागिरांनी आपापली कामगिरी दाखवली आहे. यामध्ये राजस्थान, ओडिसा आणि मध्य प्रदेश या राज्यातील शिल्पकारांनी दगडांवरती कोरीव काम केलं आहे. त्यासाठी लागणारे गुलाबी रंगाचे सँडस्टोन हे राजस्थानच्या भरतपूर जिल्ह्यातील वंशी पहाडपूर या गावातून आणण्यात आले आहेत, कारण हे दगड मजबूत असतात. तर मंदिराचे चौदा दरवाजे बनवण्यासाठी महाराष्ट्रातील जंगलामधून लाकूड नेण्यात आलं आहे. हैदराबादच्या कारागिरांवर हे दरवाजे बनवण्याचं काम सोपवण्यात आलं होतं. तर याचे डिझाईन कन्याकुमारीमधील कारागिरांकडून करण्यात आलं आहे. मंदिरासाठी वापरण्यात आलेली फरशी ही मकरानच्या दगडांपासून बनवण्यात आली आहे. तर त्यासाठी लागणारे ग्रेनाइट हे तेलंगणा आणि कर्नाटकमधून आणण्यात आलं आहे. या मंदिराच्या निर्माणाच्या कॉन्ट्रॅक्टबद्दल बोलायचं झालं तर हे कॉन्ट्रॅक्ट एल अँड टी कंपनीला देण्यात आलं होतं. तसेच काम क्रॉस चेक करण्यासाठी टाटा इंजिनिअरिंगला देण्यात आलं आहे. बांधकामासोबतच गुजरातमधील चंद्रकांत सोमपुरा हे या संपूर्ण प्रकल्पाचे आर्किटेक्ट आहेत. या प्रकल्पासाठी तीनशेहून अधिक कारागिरांना वेगवेगळ्या राज्यातून निवडण्यात आलं आहे. त्याचबरोबर मंदिरामध्ये बनवण्यात आलेलं फॅब्रिकेशन आणि दरवाजांवरती सोने आणि चांदीचा मुलामा चढवण्याचं काम दिल्ली, हरियाणा आणि पंजाबमधील कारागिरांना आणि एजन्सींना दिलं होतं. मंदिराच्या निर्माणामध्ये ज्याप्रमाणे वेगवेगळ्या राज्यांची भूमिका महत्त्वाची ठरली, त्याचप्रमाणे मंदिर निर्माण करण्यासाठी जी समिती स्थापन करण्यात आली होती त्यामध्ये देखील वैविध्य दिसून येतं. ते म्हणजे समितीतील मुख्य भूमिका निभावणारे चंपतराय, डॉक्टर अनिल मिश्रा, अयोध्येच्या राजघराण्याशी संबंधित असणारे बिमलेंद्र मोहन प्रताप मिश्र आणि महंत धनेंद्र दास हे उत्तर प्रदेशचे, गोपालराव हे दक्षिणेतील, तर मंदिर ट्रस्टचे कामेश्वर चौपाल हे बिहारचे आहे. त्यानंतर प्रभू श्रीरामाच्या भव्य एक्कावन्न इंची दिव्य मूर्तीची निर्मिती तीन विशेष मूर्तिकार करत आहेत. यामध्ये कर्नाटकचे गणेश भट्ट आणि अरुण योगीराज यांनी काळ्या रंगाच्या संगमरवरी दगडापासून दोन कृष्णवर्णीय मूर्ती बनवल्या आहेत. तर राजस्थानच्या जयपूर येथील सत्यनारायण पांडे यांनी संगमरवरी दगडापासून तिसरी श्वेत रंगाची मूर्ती निर्माण केली आहे. तसेच बावीस तारखेला होणाऱ्या प्रभू श्रीरामाच्या प्राण प्रतिष्ठा सोहळ्यात देखील विविध वैदिक आणि धार्मिक कार्यक्रमाची जबाबदारी आचार्य पंडित लक्ष्मीकांत दीक्षित आणि गणेश शास्त्री द्रविड यांच्यावर देण्यात आली आहे.
गणेश्वर हे काशीमध्ये राहत असले तरी ते मूळचे दक्षिणेतील आहेत. त्यामुळे आहे ना खरोखरच जवळपास संपूर्ण भारताचं राम मंदिराच्या निर्मितीमध्ये योगदान. अयोध्येमध्ये सुरू असलेल्या प्रभू श्रीरामाच्या राम मंदिराबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook आणि Instagramवरती फॉलो करा.